नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण म्हणजे व्रतवैकल्य आणि सणावारांचा महिना. श्रावण सोमवारी खास पूजापाठ केली जाते. सोमवार हा शिवशंकर यांना समर्पित असतो. श्रावण सोमवारी शंभू महादेवाचा खास अभिषेक केला जातो आणि तसेच शिवमूठ वाहण्याची प्रथासुद्धा आहे. यंदा 5 सोमवार आले आहेत. पहिल्या सोमवारी तुम्ही शिवामूठ म्हणून तांदूळ वाहिले असतील. आता दुसऱ्या सोमवारी तुम्हाला जी तीळ आहे तरेची शिवामूठ वाहायची आहे व त्याचबरोबर श्रावण शंभू शंकराला शिवमूठ वाहण्याची प्रथा आहे. श्रावण सोमवारी महिला शिवमूठ व्रत तयार करत असतात. याला शिवमुष्टी व्रत असं सुद्धा म्हटलं जातं. हे व्रत केल्यामुळे महादेव आपली मनोकामना पूर्ण करत असतात अशी मान्यता आहे. 12 ऑगस्ट रोजी येणाऱ्या सोमवारी म्हणजे आज आपल्याला शिवमूठ जी आहे तर ती तीळ धान्याची शिवमूठ वाहायची आहे. तर पहा, या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला आपल्या घरातील विघ्न संकट दूर करण्यासाठी संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील इडापिडा, संकट, वास्तुदोष, शनिदोष, पितृदोष कमी होऊन भरभरून आपली प्रगती होत असते. सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होतात. घरामध्ये सुखशांती तयार होते आणि घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद आहेत ते सुद्धा कमी होत असते. मुलाचे लग्न चांगल्या ठिकाणी जुळत असते. म्हणून अत्यंत सोपा उपाय आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत हा करायचा आहे. तर पहा, शंभू महादेवांना कर्पूर गौरा असं सुद्धा म्हटलं जाते, कारण शिवांचा रंग कर्पुरासारखा कापसासारखा पांढरा आहे. पांढरा रंग जेव्हा आपण पाहतो तेव्हा मनाला शांतता मिळत असते. म्हणून शंभू महादेवाला सुद्धा पांढरा रंग प्रिय आहे. तर या पांढरा रंग शिवाला प्रिय आहे म्हणून तर पांढऱ्या रंगाची फुले महादेवावर वाहिली जातात. महिला पांढरे वस्त्र परिधान करून शंकराची पूजाही केली जाते. तिळाचा रंग पांढरा आहे. जी पहिली शिवामूठ वाहिलेली आहे ते तांदूळ देखील पांढरे शुभ्र असतात. म्हणून एवढं महत्त्व पांढऱ्या तिळाला, पांढऱ्या तांदूळाला दिलेलं आहे. तिळाची शिवमूठ का वाहतात? तर पहा, दुसरी शिवामूठ तीळ आहे. म्हणजे आज तुम्हाला तीळ ही जी शिवामूठ आहे ती अर्पण करायची आहे. तीळ म्हटलं की आपल्याला आठवतं तिळाचं तेल. खास करून हिवाळ्यात तिळाचा वापर केला जातो. शांत आणि सौम्य प्रकाशासाठी तिळाच्या तेलाचा दिवा लावतात, पंती लावतात. समई किंवा नंदादीप यामध्ये तिळाचे तेल वापरले जाते. धार्मिक कार्यात विशेषतः श्राद्धामुळे काळे तीळ वापरत असतात. दानधर्मात तिळाचा किंवा तिळाच्या तेलाचा वापर करत असतात. तर पहा, तिळाचं महत्त्व काय आहे. आयुर्वेदात तिळाच्या तेलाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तेलाला संस्कृतीमध्ये स्नेह असे सुद्धा म्हटले गेलेले आहेत. आपली सांस्कृतिक आणि परंपरा याची एकत्रित सागड करण्यासाठी म्हणून आपल्याला सणवारामध्ये देखील धान्याचा वापर अशा पद्धतीने केला जातो. तीळ एक धान्य म्हणून तसेच त्यातून निघणारे तेल यामुळे शारीरिक आणि मानसिक फायदा होतो. ज्या गोष्टी जगाने नाकारल्या होत्या त्याच शिवशंकर यांनी स्वीकार केल्या होत्या. अगदी आनंदाने आणि उत्सवाने जेव्हा समुद्र मंथनातून हलाहल अर्थात विष बाहेर पडले होते तेव्हा ते महादेवाने प्राशन केले होते. म्हणून तर संपूर्ण सृष्टी जी आहे ती वाचली होती, विनाश अटळ होता. आपण शिवमूठ वाहून महादेवाकडे हीच प्रार्थना करावी की आमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी जी आहे ती कायम राहावी. तिळाची शिवमूठ वाहून संसारातील संकटाचा सामना प्रेमाने आणि स्नेहाने करायचा आहे. शक्ती हेच कारण यामागे आहे. शंकराचे जसे संकटाचा सामना आनंदाने केला जातो तसंच तुम्ही तिळाची शिवमूठ वाहताना हीच प्रार्थना करावी आणि तुमच्यातील स्नेहभाव जो आहे किंवा तुमच्या घरामध्ये जी सुखसमृद्धी आहे ती नेहमी वाढत राहो असं तुम्हाला भगवान शिवशंकर यांना बोलायचं आहे. तर पहा, चातुर्मास सुरू झालेला आहे. श्रावण महिन्याची सुरुवात देखील झालेली आहे. श्रावण सोमवारी पहिली श्रावणी अगदी उत्सवात साजरी केलेली आहे. तर पहा, अनेक शिवमंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन नक्की घ्यावे, कारण विविध पद्धतीचे अभिषेक यथासांग यथाशक्ती करण्यात आलेले आहे. शिवपूजनासाठी श्रावण महिना अतिशय उत्तम मानला जातो. आता दुसरा श्रावणी सोमवार आलेला आहे, म्हणजे आज आलेला आहे. भगवान महादेवाने कामासुराचा विजय मिळवला होता. तसेच आपल्या मनातील विचाराची, वासनाची आणि नियंत्रणात राहण्याची श्रावणातील व्रत योजले जाते. जी व्यक्ती देहावर आणि मनावर नियंत्रण मिळवू शकते ती कोणतीही गोष्ट मिळवू शकते असा विश्वास श्रावणी सोमवारच्या उपासनेतून आणि व्रतामधून प्राप्त होतो. घरामध्ये एक शुद्ध वातावरण तयार होते. घरामध्ये दुःख संकट जे आहे ते दूर होत असतात. सोमवार हा शंकराचा वार म्हटल्यामुळे श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व आहे. देशभरातील कोट्यवधी शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकराची विशेष पूजा करत असतात. जलाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस आपल्याला उपवास करायचा आहे आणि तो दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी तुम्हाला सोडायचा आहे. मात्र आजारी व्यक्ती, गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिकांनी रात्री भोजन केले तरीही चालेल. श्रावण सोमवारी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावण सोमवारचा व्रताचा संकल्प नक्की घ्यावा. पहिल्या वेळेस घेतलेला असेल तर पहिल्या वेळेस घ्यावा किंवा दुसऱ्या वेळेस तुम्ही घेतलेला असेल तर दुसऱ्या वेळेस आवर्जून घ्यावा. आणि यानंतर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि त्यानंतर पहा, अशा तऱ्हेने हे व्रत एकूण 14 वर्ष करून मग त्याचे यथासांग उद्यापन नक्की करावे. जर तुमच्याच्याने वर्षभर धरणं शक्य होत असेल तर आवर्जून धरावे किंवा तुम्ही 5 वर्ष धरत चालेल. हा जो व्रत आहे या उपासनेने आपल्याला घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते.
तर पहा, हा जो उपाय आहे हा आपल्याला संध्याकाळी 6च्या नंतर करायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला विधिवत अशा पद्धतीने शिवशंकर यांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला भीमसेन कापुराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये जे आज शिवमूठ आहे, काळी तीळ किंवा काळे पांढरे तीळ किंवा पांढरे तीळ हे आपल्याला घ्यायचे आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 तमालपत्र घ्यायचे आहेत, 2 लवंग घ्यायचे आहे, 2 वेलची घ्यायच्या आहेत आणि 2 तमालपत्र घ्यायचे आहेत. आणि हे जे कापूर आहे हे आपली देवपूजा जेव्हा झालेली आहे प्रदोष काळामध्ये तेव्हा आपल्याला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्ही 6 ते 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. त्यानंतर आपल्याला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला शिवलीला अमृत याचं स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे, कथा वाचन करायचे आहे. विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला जो कापूर आहे त्याचा धूर जो आहे तो सर्व घरामध्ये दाखवायचा आहे. त्यानंतर दरवाजे आणि खिडक्या संपूर्ण उघड्या करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला हे जे कापूर आहे तो प्रज्वलित केल्यानंतर धूर दाखवल्यानंतर उंबरवट्यावर न्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि उंबरवट्यावर 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या मुलावरून जे तीळ आहे, काळे तीळ, आज शिवमूठ आहे, तर ही जी शिवमूठ आहे काळे तीळ चिमूटभर घ्यायचे आहे आणि मुलाच्या अंगावरून 7 वेळा उतरून घ्यायचे आहे. ज्यामुळे मुलाला लागलेली दृष्ट असेल, संकट असेल, आजारी व्यक्ती असेल तो सुद्धा बरा होत असतो. श्री स्वामी समर्थ.